सातारा जिल्ह्याची दोन उगवती तारे ही शिवराम दादाला सराव करतोय. हिंदकेसरी महाराष्ट्र केसरी अभिजित कटकेंचा पट्टा. जरा थांबा. पंच बरोबर एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान तानाजी मांडवे. एक घ्या कुस्ती ती. बाहेरचे पंच घ्या आता. चंद्रकांत इंगळे आता आपण विश्रांती घ्या. बाहेर घ्या. वामन बोडरे या त्या, या त्या. वामन बोडरे या त्या, या तुम्ही या की पहिला. हनुमंत हुलगे या त्या. आणि त्यांच्या चिरंजीवची कुस्ती लागत्या सचिन फौजीच्या, बरोबर का? किती नंबर आहे? चिठ्ठी कुठं आहे बघा. चंद्रकांत इंगळे चिठ्ठी द्यावं. हो एक मिनिट. किती रुपयाला आहे? कितीला आहे ते सांगा की. 500तली 3 नंबर तिथं गोल आहे बघा. सोहम जाधव भोसरे आणि शुभम चव्हाण वडोद या कुस्तीचे देणगीदार सुरेश रंगराव इंगळे, वैष्णवी ज्वेलर्स कोरेगाव. जरा 2 मिनिटं मागचं होऊन दे. हे पोरा हे खाली हलावा. किशोर पवार, देवानंद यादव, भगवान सोमा इंगळे असे अनेक देणगीदार आहेत. रामचंद्र निवृत्ती इंगळे या कुस्तीला पंचा कृष्णा फौजी आत्या. या सुनील इंगळे जरा तुम्हाला बोलवतात. या इकडं घ्या. किती रुपयाला लाडू? संग्राम फडतरे खातवळ, नवनाथ फडतरेंचा चिरंजीव आहे खातवळचा, कुठं नगरला जाय का आता? आणि सोहम शिंदे लोणीचा पैलवान. हा घ्या लावा. राजमानेनं कब्जा घेतला रणजित राजमानेला. जरा आवाज करा अजून माईकवाले, आवाज करा. हो रणजित राजमाने आणि मंगेश माने कुस्तीची सलामी दिली. थाडपाड चालू झाला. कब्जा तुझा होता का मंगेश? धोबी पछाड लावण्याचा प्रयत्न, खातवळ करायला तो हल्ला धुडकवला. हो, तिकडे कुस्ती लागल्या भोसरेकराची. पुट्टी उचलून कब्जा घेतलाय. कब्जा घेतला, किल्ले तोडून निघून जाण्याचा प्रयत्न तिथं मंगेश मानेचा. मंगेश मानेचा राजमानेनं कब्जा मजबूत केलेला आहे. तानाजी मांडवे जिथं असतील तिथं कुस्ती आरपार निकाल लागतो. पंचायत तिथं ते कसंही फेकाफेकी करू नका बरं का पैलवान. डाव असेल तर तसं करा. लागालागी झाली की चिखला दगडाचा पैलवान तयार होत नाही. टाकीचं घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. तसं असतं कुस्तीचा, तसं असतं. अशा कुस्त्या या हाताचा नौंदर काढलाय राजमानेला. हाताचा नौंदर, अंगावर जाण्याचा प्रयत्न. हो, पंचांचा निर्णय रणजित.